Hello, welcome back to the channel आणि तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत ड्रीम्स ऑफ हॅपी लाईफमध्ये. आणि ऑफिसमधून आली आहे आणि खूप प्रचंड पाऊस झाला आहे आज पुण्यामध्ये आणि एकदम वातावरण थंड झालेलं आहे. सो ऑफिसवरनं येताना असं वाटत होतं काहीतरी मस्त झणझणीत काहीतरी खावं, म्हणून मी प्लॅन केला की आज चिकन फ्राय बनवूया आणि चपात्या बनवूया, बस इनफ होईल हे सहा. आणि तसा बराच उशीर झालेला आहे मला, आज 9, 9:15 झाले होते घरी येईपर्यंत. आता साधारण 9:30 वाजतायत आणि आपण पटकन सुरुवात करूया रेसिपीला, म्हणजे आपल्याला 10 वाजेपर्यंत जेवता येईल. आणि चला तर मग बनवूया आणि तुम्हाला पण मी दाखवते की मी कसं बनवते. आज काहीही प्रिपरेशन केलेली नाही आहे, सो सुरुवातीपासून सगळं आत्ताच करायचं आहे, म्हणजे मसाला वगैरे काही रेडी नाही आहे. सो फक्त मी चिकन धुवून घेतलेलं आहे आणि बाकीचं शेअर करते तुम्हाला. सो तुम्ही बघू शकता मी चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि मी आता ह्याच्यामध्ये घालतीये हळद, मीठ घालायचं तुम्हाला जसं चवीपुरतं लागेल तसं. सो मी आता ह्याच्यामध्ये मीठ घालून घेते आणि थोडंसं तेल. आणि आता आपण कुकरला शिट्ट्या करून घेऊया. ओके, तर एका साईडच्या गॅसवर मी चिकन शिजायला ठेवलं आहे आणि आता आपण इथे मसाला भाजून घेऊया. सो मी 3 मोठे कांदे रफली उभे चिरून घेतलेत आणि आता आपण मसाला मस्तपैकी भाजून घेऊया. सो मी थोडंसं तेल टाकलं होतं आणि त्याच्यावर आता हे उभे चिरून घेतलेले कांदे परतवून घेते. आणि ना म्हणजे खूप घाई गडबड असेल तर मी मसाला कच्चाच करून नंतर तो तेलामध्ये फ्राय होऊ देते. पण तुम्ही अशी भाजी करून बघा, खूप छान कलर येतो, टेस्ट पण खूप छान येतं. मस्त खरपूस भाजून घ्यायचं त्याला. आणि 3 कांदे आणि थोडासा माझ्याकडे थोडासाच खोबऱ्याचा किस होता, तो मी ह्यामध्ये मिक्स करून घेतला. आणि कांदा, खोबरं, अद्रक, लसूण हा जो मसाला आहे ना, हा टोमॅटो, कोथिंबीर, पुदिना थोडंसं, हा मी आठवड्याभरासाठी पण करून ठेवते म्हणजे. पण ह्यावेळेस मला करायला जमलं नाही कारण सॅटर्डे संडे मी थोडी बाहेर होते.
त्याच्यामुळे मला काही जमलंच नाही. त्याच्यामुळे मसाला नाही आहे आणि त्याच्यामुळे आता हे असं झटपट करावं लागतं आहे. सो तुम्ही बघू शकाल, कांदा, खोबरं, अद्रक, लसूण आणि टोमॅटो मी परतवून घेतलेलं आहे छान मस्तपैकी. त्याला छान म्हणजे अगदी तुम्ही त्याला करपवू नका, पण छान भाजून घ्यायचं. आणि आता मी ह्याच्यामध्ये ना कोथिंबिरीच्या काड्या घालते आहे. तुम्ही जर मसाल्यामध्ये कोथिंबीरच्या काड्या घालत नसाल तर एकदा घालून बघा, तुम्हाला त्याची टेस्ट नक्की आवडेल. मी कोथिंबीरीच्या काड्या आणि थोडंसं पुदिन्याची पानं होती ती मिक्स करून घेतली होती. आणि हे थोडंसं तेल त्याच्यामध्ये टाकते मी की खाली मसाला लागू नये आणि छान व्हावा. आणि मसाला भाजून झालेला आहे, मी त्याची पेस्टही करून घेतली आहे मिक्सरमधून. आणि आता आपण हाच पॅन मी क्लीन करून त्याच्यामध्ये तेल घालून घेते आहे. आणि ॲक्च्युली ह्या प्लेन आहे पॅन, त्याच्यामुळे ह्याच्यात थोडंसं तेल जास्त दिसेल. जरा खोलगट असलं की त्याच्यामध्ये एवढं दिसत नाही. आणि कुठलंही नॉनव्हेजला थोडं तेल जास्त लागतं आणि त्यातही chicken fry, mutton fry, fish fry काहीही करायचं असेल तर त्याच्यात थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त होतं. तुम्ही तुमच्या हिशोबाने घालू शकता, कमी जास्त करू शकता क्वांटिटी, पण मला असं वाटतं की त्याच्यामध्ये थोडंसं तेलाचा हात थोडा सैल करावाच लागतो नॉनव्हेजला. सो आता मी हे मसाला मिक्स करून घेते आहे. तेल छान गरम झालं होतं, सो मसाला मी तेलामध्ये टाकलेला आहे. आणि आता ह्याला व्यवस्थित व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. मी अंदाजाप्रमाणे बघते आहे की किती मसाला इनफ होईल आणि that's it. मला असं वाटतं एवढा मसाला इनफ होईल, अर्धा किलो चिकन आहे. आणि मसाला परतवलेला असतो त्याच्यामुळे त्याचा कलर मस्त असतो, त्याला खूप जास्त परतवायची पण गरज नसते. आणि मला ना हिरवीगार कोथिंबीर खूप आवडते, म्हणजे मी मसाल्यात पण घालते आणि मसाला जेव्हा आपण तेलात घालतो ना परतायला तेव्हाही मी कोथिंबीर घालते. त्याच्यानंतर आपण जेव्हा नॉनव्हेज किंवा कुठलीही भाजी बनवताना जेव्हा आपण मिक्सिंग करतो तेव्हाही मी कोथिंबीर घालते आणि सगळं शिजल्यानंतर त्याच्यानंतरही वरनं कोथिंबीर टाकते मी. मला खूप आवडते कोथिंबीर. आणि आता तुम्ही बघू शकताय की मी ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले म्हणजे जे पण घालायचे आहे, मीठ, धने जिऱ्याची पूड, लाल तिखट, काळा मसाला मी सगळं मिक्स करून घेते. आता माझं टाकून झालेलं आहे. आता छानपैकी आपण ह्याला फिरवून घेऊया, छान मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही बघू शकाल मस्त कलर पण येतो. मसाला जेव्हा तुम्ही भाजून घेतलेला असतो ना, त्याचा एक खूप छान कलर येतो. त्याला खूप परतावं लागत नाही. जसं की आपण इन्स्टंटमध्ये कच्च्या मसाल्याची भाजी करतो ना, त्याला खूप वेळ परतू द्यावं लागतं आणि मग त्याच्या तेल सुटेपर्यंत परतवल्यानंतर म्हणजे त्याला कलर येण्यासाठी पण ना थोडा एक्स्ट्रा टाईम लागतो. तसं ह्याचं नसतं, आधीच मसाला भाजलेला असतो, त्याच्यामुळे ते फटाफट तेल ऑइल पण साईडनी यायला लागतं. आणि उशीर झाला होता त्याच्यामुळे मी काय केलं, मसाला फ्राय व्हायला दुसऱ्या साईडला ठेवलं आणि तोपर्यंत चपात्या पण लाटून घेते. म्हणजे साईड बाय साईड दोन्हीही गोष्टी होतील, कारण चिकनही शिजलेलं होतं. ते फक्त मला आता पॅनमध्ये मसाला झाला की पॅनमध्ये टाकायचं होतं. सो म्हटलं चला आपला तेवढाच टाईम वाचेल आणि पटपट होईल, म्हणजे जेवायला बसू शकतो. 9:30 वाजले होते ऑलमोस्ट मी स्वयंपाक करायला घेतला तेव्हा, आणि आता 10 वाजत आले होते, ऑलमोस्ट 10 वाजले होते. म्हणून पटापटा चपात्या करून घेते. आणि चपात्या माझ्या मोठ्याच असतात, म्हणजे कितीही ट्राय केलं तरी त्या माझ्याच्याने काही छोट्या होत नाहीत. आणि हे बघा मसाला मस्तपैकी फ्राय झालेला आहे. आणि आता मी ह्याच्यामध्ये चिकन मिक्स करून घेते. मस्त मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. मस्त शिजलं होतं, एकदम लुसलुशीत, खूप छान होतं चिकन. आणि तुम्ही बघू शकता कलर का अप्रतिम आला होता ना, म्हणजे खूप आवडलं सगळ्यांना. आणि प्लीज जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर कोणी बॅचलर्स असतील आणि त्यांना ही रेसिपी हवी असेल तर नक्की तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि चिकन खूप मस्त चमचमीत दिसतंय. सो या तुम्ही सगळेजण टेस्ट करायला.